BreakUp. आयुष्यात प्रत्येकाचं कधी ना कधी BreakUp होतच. जवळचा माणूस सोडून जातो, मग सगळंच निरस वाटायला लागतं, काहीच करू नये असं वाटायला लागतं, संपलं सगळं, यातून बाहेर पडायचा मार्गच सापडत नाही. कसं उभं राहायचं? उभं राहायचं तर असतं, पण करायचं काय? तर हे आपण डॉक्टरांना विचारलंय. डॉक्टर शेरे सर याबद्दल काय म्हणालेत नक्की ऐका.
हल्ली होतं काय की नाती टिकवणं किंवा नाती जपणं ही गोष्ट खूप अवघड वाटायला लागली आहे. याचं कारण असं की सगळेजण वैयक्तिक सुखाला अधिक महत्त्व द्यायला लागलेले आहेत. आणि ज्यावेळी दोन माणसं एका नात्यामध्ये येतात त्यावेळी हे लक्षात ठेवायला लागतं की प्रत्येकाला आपापलं वैयक्तिक मत असतं, एक व्यक्तिमत्व असतं. त्याचा आदर दुसऱ्या माणसाने जर केला तर मग हा प्रकार कमी होऊ शकतो.